शरद पवारांवर फोटो काढण्यासाठी आजींचा हट्ट. वालचंदनगरच्या आजीने सांगितला भन्नाट किस्सा. आजी म्हणाल्या, मला एक शरद पवारांसोबत फोटो काढायचा आहे आणि तो टाकायचा आहे. असं करता एक फोटो काढू द्या ना. शरद पवारांबरोबर फोटो काढण्यासाठी आजींचा हट्ट. त्या आजींना स्टेजवर नेलं आणि फोटो काढला.
विनया देशपांडे, आता माझे भाऊ शेखर देशपांडे, विश्वास देशपांडे, दोघं कार्यकर्ते, भासे, शेखर, स्वीकार, ओंकार. पण मी यांची पहिली म्हणजे वालचंदनगरला शहात्तर साली माझे वडील युनियनचे लीडर होते आणि तेव्हा बाजीराव शंकरराव बाजीराव पाटील आणि काका हे यायचे दादा, आणि मी त्यांना आमच्या वरंड्यात सतरंजी घालून द्यायची. हे खूप दिसायला छान होते आणि वेळेची तत्परता, भावनेची उत्कटता आणि इतके प्रेमाने आमच्याशी बोलायचे. ते आले बारामतीहून की त्यांच्या आम्ही मागे जायचो, चला चला दादा आले दादा आले, त्यांच्या नावाने आम्ही हाक मारायचो नाही, कारण आमची पद्धत नव्हती तेव्हा वालचंदनगरची. आम्ही देशपांडे घराण्यातल्या चांगल्या मुली होतो. आणि आता माझे भाऊ भाचे रोज त्यांच्या आधारवड रोज स्टेटसवर टाकतात आमचे आधारवड. आज मी मला बोलवणं आलं आमच्या बँकेतर्फे, म्हणून मला तुम्ही भेटलात. शेखर म्हटला तुझी आठवण सांग, त्यांना मी ग्लासभर दूध द्यायची, चहा द्यायची, आमच्या वरंड्यात सतरंजी घालायची आणि त्यांना आम्ही पोचवायला जायचो. आणि त्यांना म्हणतो आता कुठं जायचे, त्रेचाळीसला चव्वेचाळीसला, तेव्हा आमच्या इथे त्रेचाळीस चव्वेचाळीस. मी त्यांच्याबरोबर फिरलेली आहे. आज मला एकाहत्तरावं वर्ष लागणार आहे चोवीस तारखेला, पण मला अनुभव सांगावासा वाटला सगळ्यांच्या. आणि मला दादा भेटले जवळून. माझे भाऊ भाचे सगळे आहेत, पण मी बा जशी बा नारायणपेठ आले लग्न होऊन अठ्ठ्याहत्तर साली, तरी मी बा जाऊन भेटायची, हे करायची. पण मी इथं मुक्ता टिळकांची पी ए आहे होते म्हणजे आधी असं सांगते.
Bureau report, S B N Marathi, Pune.